नगर दक्षिणचे खासदार Nilesh Lanke पुन्हा चर्चेत आले. त्यामागचं कारण ठरलेत Ajit Pawar. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी आज पत्रकारांसोबत अनौपचारिक गप्पांचा कार्यक्रम केला. यावेळी दादांनी माध्यमातील प्रतिनिधींशी बोलताना अनेक राजकीय घटनांवर भाष्य केलं. अजित पवारांनी यावेळी Nilesh लंकेंनी साथ का सोडली यामागचं राजकारणही सांगितलं. Ajit Pawar म्हणाले, Nilesh Lanke हे सुरुवातीला माझ्याकडून लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी तयार होते. मला लोकसभा आणि माझ्या पत्नीला विधानसभेला उमेदवारी द्या अशी लंकेंची मागणी होती. मी देखील लंकेंच्या उमेदवारीबाबत भाजपच्या नेत्यांशी चर्चा केली होती. मात्र त्यांचा विद्यमान खासदार असल्यामुळे ती जागा ते सोडू शकले नाही. ही जागा धोक्यात आहे असं मी भाजप नेत्यांना सांगितलं होतं, पण भाजपच्या नेत्यांनी ऐकलं नाही, असंही अजित पवारांनी सांगितलं. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर Nilesh लंकेंनी अजित पवारांची साथ सोडत Sharad Pawar गटात प्रवेश केला. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून ते निवडणूक लढले. लंकेंना नशिबानं आणि मतदारांनीही साथ दिली आणि भाजपच्या Sujay विखेंचा पराभव करत लंके खासदार बनले. Nilesh लंकेंनी ऐनवेळी साथ का सोडली याबाबतही अजित पवारांनी यावेळी खुलासा केला. दादा म्हणाले, पालकमंत्र्यांनी मला मोठ्या प्रमाणावर त्रास दिलाय. माझ्या जवळच्या लोकांचे क्रशर आणि इतर खाणी बंद केल्यामुळे मला त्याचा फटका बसेल, त्यामुळे मी विखेंसोबत काम करणार नाही असं लंकेंनी स्पष्ट केलं होतं. त्यानंतर उमेदवारी मिळत नसल्यानं लंकेंनी Sharad Pawar गटात जाऊन निवडणूक लढवली असं अजितदादांनी सांगितलं. अजित पवारांनी भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतला तेव्हा Nilesh लंकेंनी दादांना साथ दिली होती. दादा उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री झाल्यावर लंकेंच्या पारनेर या मतदारसंघात अजित पवारांची सभाही झाली. दादांनी Nilesh लंकेंना हजारो कोटी रुपयांचा निधी देखील दिला होता. यावेळी दादांचे लाडके आमदार म्हणून लंके चांगले चर्चेत आले होते. मात्र लोकसभा निवडणुका येताच लंकेंनी थेट साहेबांच्या गटात जाणं पसंत केलं. आज या घटनेला 3 महिने उलटल्यानंतर अजित पवारांनी यावर खुलासा केलाय. त्यामुळं ऐनवेळी साथ सोडून गेलेल्या लंकेंबाबत अखेर दादा आज मोकळेपणानं बोललेत. अशाच राजकीय बातम्यांसाठी mymahanagar.comला व्हिजिट करा. त्यासोबतच my mahanagar live या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.